कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सलग तेराव्या वर्षीही कोकण बोर्डाने सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के गुण मिळवून राज्यातील नऊ विभागात प्रथम क्रमांकावर येण्याची परंपरा कायम ठेवली असल्याची माहिती कोकण बोर्डाच्या विभागीय सचिव सुवर्णा सावंत यांनी दिली आहे.
नमस्कार. आज आपला बारावीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये जी आपल्या राज्यामध्ये नऊ विभागीय मंडळं आहेत त्याच्यामध्ये आपला कोकण बोर्डचा जो निकाल लागलेला आहे तो राज्यामध्ये अव्वल आहे आणि गेल्या वर्षी गेल्या तेरा वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे. यासाठी मला खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी रत्नागिरीची विद्यार्थी संख्या होती ती सोळा हजार सातशे एकवीस होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या नऊ हजार बहात्तर होती आणि एकूण विद्यार्थी आपले पंचवीस हजार सातशे त्र्याण्णव होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला सत्त्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के एकावन्न टक्के लागलेला आहे. आणि या निकालाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जे आपले विद्यार्थी प्रविष्ट होते त्यापैकी मुलांचं उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते शहाण्णव पॉईंट बेचाळीस आहे आणि मुलींचं आहे ते अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ आहे. म्हणजे मुली ह्या मुलांच्यापेक्षा दोन पॉईंट अठरा टक्क्यांनी अधिक आहेत आणि निश्चितपणे कोकणच्या मुलींनीही उंच भरारी घेतलेली आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये कौतुक आहे. सर्व माझे माध्यमिकचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, पालकवर्ग असेल, संस्थाचालक असतील, या सर्वांच्या अधिक श्रमामुळे हे यश आपल्याला मिळालेलं आहे असं मी.
सातत्याने सर्वाधिक निकाल लावण्याची परंपरा ही कोकण बोर्डानेच कायम राखली असल्याने विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अतिशय मेहनत आणि अभ्यास करून कोकणातील विद्यार्थ्यांनी मार्चमध्ये परीक्षा दिली होती आणि त्याचंच त्यांना आज यश मिळाले असल्याचं दिसून आलंय.
दोन्ही खिडक्या बंद आहेत, व्हेंटिलेशन काय?
मागील अनेक वर्षांप्रमाणे मुलींनी यावर्षीही आपली आघाडी कायम राखली. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात झाली याचा आनंद आहे. सातत्याने शिखरावर राहणे आणि कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. हे सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्या सामूहिक प्रयत्नाचे यश आहे. तज्ज्ञांचं मार्गदर्शन, योग्य सराव, नियोजन आणि परस्पर संवाद यामुळे कोकण पॅटर्नने महाराष्ट्राच्या शैक्षणिक नकाशावर आपले नाव अधोरेखित करून इतिहास निर्माण केला. कोकण बोर्डमुळे कोकणच्या विद्यार्थ्यांना मोकळा श्वास घेऊन स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखता आले. परंतु कोकणातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेकडे अधिक गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. आपल्या मुलांनी अवकाश तंत्रज्ञानात चंद्रयानाच्या दिशेने प्रवास केला पाहिजे. तसेच परदेशी विद्यापीठाचे आव्हान आत्मविश्वासाने पेलले पाहिजे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या नव्या तंत्रज्ञानाची भाषा अवगत करून नव्या युगाच्या नव्या वाटा दमदारपणे चोखाळल्या पाहिजेत, असे मत रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी व्यक्त करून उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
आज बारावी परीक्षा निकाल लागला आणि सातत्याने बाराव्या वेळेला कोकण बोर्ड महाराष्ट्रात प्रथम आलं. सत्त्याण्णव पॉईंट एका एकावन्न टक्के निकाल लागला आणि त्यांनी पुन्हा एकदा आपलं निर्विवाद यश सिद्ध केलं. शिखरावर सातत्यानं राहणं ही सोपी गोष्ट नसते, त्यामुळे सगळ्या कोकणातल्या मुलांचं जाहीर अभिनंदन. मला असं वाटतं या याकरता योग्य नियोजन, योग्य सराव आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन यामुळे त्यांना यश मिळालं. कोकणची मुलं हुशार होतीच, ते त्यांनी अधोरेखित केलं. पण कोकणच्या मुलांनी आता स्पर्धा परीक्षेकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. मुलं हुशार आहेत, त्यांचं खूप वाचन आहे आणि म्हणून जर स्पर्धा परीक्षेकडे त्यांनी वळले तर त्यांना खूप यश मिळेल. दुसरं, आता परदेशी विद्यापीठ येतात, त्याचंही आव्हान आपल्या विद्यार्थ्यांनी पेललं पाहिजे.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा विषय आहे, त्याचं उगीच बाऊ न करता त्यालाही सामोरे गेलं पाहिजे. आता चांद्रयान आपण त्या दिशेने खूप प्रगती केली, याही क्षेत्रात आपण खूप मागे आहोत आणि म्हणून मंगळयान, चांद्रयान असेल या दृष्टीने देखील आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या नव्या वाटा चोखळल्या पाहिजेत. असं जर केलं तर मला वाटतं या बुद्धिमत्तेबरोबर त्यांच्या सगळ्या बहुआयामी व्यक्तिमत्वाला एक नवा दिशा मिळेल आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने नव्या वाटा चोखळण्याकरता, नवी स्वप्न सत्यात देण्याकरता आपल्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षेकरिता राज्यभरातून सुमारे चौदा लाख अठ्ठावीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के एवढा लागला आहे. बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे कोकण चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.